गणेशोत्सवादरम्यान आज घरोघरी ज्येष्ठा गौरींचं आगमन झालं. विदर्भात त्यांना महालक्ष्मी संबोधलं जातं. गौरींचं स्वागत करण्याचा मान माहेरवाशिणीला दिला जातो. खड्याच्या, धान्याच्या राशीवरच्या मुखवट्यांच्या, तेरड्याची रोपं बांधून अशा अनेक प्रकारे गौरी बसवल्या जातात. परंपरेनुसार घरातल्या प्रवेशद्वारापासून गौरी स्थापन करण्याच्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे रांगोळीने काढले जातात. हातात गौरी घेऊन आलेल्या माहेरवाशिणीचे पाय दुधापाण्याने धुवून त्यावर कुंकवाचं स्वस्तिक काढलं जातं. लक्ष्मीच्या पायाचे ठसे उमटवत सर्व घरभर गौरीला फिरवलं जातं. घरात सुखसमृद्धी यावी यासाठी सर्व जागा दाखवून गौरीचा आशीर्वाद घेतला जातो. आजच्या गौरी आवाहनानंतर उद्या ज्येष्ठा गौरींचं पूजन होणार आहे. पुण्यात आज घरोघरी पारंपरिक पद्धतीने गौराईंचं आगमन मोठ्या उत्साहात झालं.